डोणगावमध्ये तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 भारतीय नागरिक ठार झाले. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरद्वारे माध्यमातून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यालाही भारतीय जवानांनी चोख प्रतिउत्तर दिले. भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि पराक्रमाला सलाम करण्यासाठी डोणगावमध्ये तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. गावातील नागरिक, युवक, महिला, विद्यार्थी, माजी सैनिक, समाजसेवक व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रॅलीची सुरुवात गजानन महाराज मंदिरापासून झाली. गावातील मुख्य रस्त्यांना प्रभात फेरी करत ही रॅली शांततेत ग्रामपंचायत कार्यालयासमोर येऊन विसावली. यानंतर शहीद जवानांना सामूहिकरित्या पुष्पांजली अर्पण करण्यात आली व राष्ट्रगीत गायन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे संपूर्ण परिसर देशभक्तीनं भारलेला होता. उपस्थित नागरिकांनी भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करत देशसेवेचा निर्धार व्यक्त केला. हा उपक्रम कोणत्याही एका संघटनेचा न राहता संपूर्ण डोणगाव ग्रामस्थ, सर्व धर्मीय व सर्व पक्ष नागरिकांच्या एकतेचं प्रतीक ठरला. देशप्रेम, सामाजिक ऐक्य व शांतता यांचे दर्शन या रॅलीच्या माध्यमातून घडले.